नमस्कार भावांनो, कसे आहात? बरेच असणार. मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे बकासूरबद्दल. उद्याच्या मैदानात बकासूर मौजे काझडला पळणार आहे की नाही हे मी तुम्हाला खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर आज भावांनो, मौजे नरवणेमध्ये मैदान चालू आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी 3 टॉप जोड्या सांगितल्या होत्या. तिन्ही टॉप जोड्या पळाल्या, पैरे खरेच ठरले. ते म्हणजे बकासूर आणि वाटेगाव बादल गट क्रमांक 1 मध्ये ही जोडी पळाली आणि नंतर गट क्रमांक 3 मध्ये बादशाह 50-50 आणि लाडू भोपर्डीचा ही जोडी पळाली. नंतर तेजा दिवाण्या गट क्रमांक 7 मध्ये घरचीच गाडी पळाली. तिघेही गटपास झालेले आहेत. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. कालच्या व्हिडिओत मी या तिन्ही जोड्या सांगितल्या होत्या, ते तंतोतंत खरं ठरलेले आहेत. आणि अजून एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे बकासूरबद्दल. ती कोणती? उद्या मौजे काझड मैदानात पळेल की नाही? तर मी खात्रीशीरच सांगतोय, उद्या देखील आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे मौजे काझडला. म्हणजेच लगातार 2 दिवस, आज नरवणीमध्ये, उद्या काझडमध्ये. म्हणजेच उद्या काझड मैदान गाजवायला देखील बकासूर आपला 100% सज्ज झालेला आहे. त्याचा पैरा देखील मला माहिती झालेला आहे. त्याच्या पैऱ्याची व्हिडिओ मी संध्याकाळी घेऊन येईल. आजचं मौजे नरवणे मैदान फायनल पार पडल्यानंतर मी बकासूरच्या पैऱ्याची व्हिडिओ टाकेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हीच होती अपडेट माझी. बकासूर उद्या देखील 100% येतोय काझडला. आज देखील मौजे नरवणे गाजवते. टॉपचा स्पीड लागलाय बकासूर आणि वाटेगाव बादलला. काय स्पीड होता तुम्ही बघितला असणार. तर शुभेच्छा देऊया सर्व 3 टॉप जोड्यांना. धन्यवाद भावांनो.